कुठे घालू का?
अरे इथं ना आज फायनली झाडं लावून झाली. तर गुलाबाचे हा एक कलर आणि लाल आपला. तर इथं आणि इथं अशी लावली झाडे.
ही पण आले उभं.
काय ते अनुचा अभ्यास चालू आहे इथं. तर अनुचा चालू आहे अभ्यास. आणि शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे चौथा गुरुवार आणि चौथ्या गुरुवाराच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर सगळ्यांच्या गुरुवार असतील, सगळ्या त्यांचे उपवास असतील, तर हम्म शुभेच्छा. तर माझाही उपवास आहे, पूजा मांडायची आहे. तर पत्री वगैरे मला अक्षून शाळेत जायच्या आधी सगळं आणून दिलेत. फुलं काय जास्त आज मिळालीच नाहीत, पण पत्री तर आणून दिलेल्या आहेत. तर खाऊची पानं, नंतर केळी वगैरे ह्यांना सांगितलं येताना घेऊन या म्हणून. तर एकीनं शाबू नेला डब्यात, एकीनं चपाती भाजी नेली. आणि अक्षूला ना आज पोळ्या करायच्या आहेत मला. अक्षूला आज मी शाळेत घालवलंच नाही. तर म्हणलं तीन गुरुवार गेले, दुसरंच काय काय केले मी. तर आज म्हणलं चौथा गुरुवार आज तर पोळ्या केल्याच पाहिजेत खरं तर. म्हणलं आता चला, डाळ आत्ताच ना भिजवली होती मी, तर थोडा वेळ भिजवून आता कुकरला लावली. तर आणू तोपर्यंत अभ्यास करतेय. तर आज पाणी आलं होतं ना, सगळे ब्लॉक वगैरे मी धुवून काढले, रांगोळी अजून काढलीच नाही आणि कपडे पण धुतलेत. आणि आपली आजची देवपूजा मात्र झाली. तांबे वगैरे सगळं देवाचं घासलेलं होतं. तर देवपूजा छान अशी झाली. अजून आता गुरुवारची पूजा मांडायची. तर थोडा शाबू तिच्यापुरता केला होता, घेऊन गेली अक्षू. आणि इथं वांग्याची भाजी आणि इकडं कुकरला लावली डाळ. तर म्हटलं चला आत्ताच डाळ ना लावूया, तर हळूहळू चालू करावं आत्ताच. आणि हे शाबू मला आता करायचं आहे, अजून केला नाही. तर मी नेहमी संध्याकाळी सोडते गुरुवार, कधी सकाळी, पण शक्यतो करून तर संध्याकाळी सोडते. तर म्हटलं आता संध्याकाळीच पोळ्या करणार आहे, पण मंदिरात वगैरे पण जायचं असते. आणि आज पालक मीटिंग आहे, बघू आता. तर ते पण काम आहे दुपारी, म्हटलं लवकरच आवरावं, त्यामुळं मी लागले लवकर स्वयंपाकाला घातले.
तर आमटी फोडणी टाकून झाली इथं. आता पुरण ना तयार करायचं, अजून डाळ म्हणजे चटका दिला नाही. तर आमटी झाली फोडणी टाकून. तर ना कट नंतर येतो उकळी आली की. अगोदर हे असं दिसतंय बरं का. आणखीन इकडं ना चाललंय पुरण माझं तयार व्हायचं. तर गुळ ना कमी आहे, थोडा कमी पडतोय गुळ. तर नाना म्हणून सांगितलं होतं पण आणला नाही. तर थोडी आता साखर टाकते मी. तर कधी साखर टाकत नाही, पण एक दोन तीन चमचे आता साखर टाकते. तर गुळ कमी असल्या कारणामुळं साखर टाकावी लागली.
मी बापू खा.
हम्म तर आणू पाणीपुरीचे पाणी पुरी खायला लागली न तळता. तर आता डब्यात गुळ शोधताना ती पुऱ्या सापडल्या तिला, त्यामुळे घेऊन बसली ती खायला. चला इकडं आमटी उकळवायला लागली, इकडं पुरण आपलं तयार होते. आणि इथं किचन जवळ असं ना ऊन येते, तर आत्ता अलीकडं ऊन यायला लागले, तर छान वाटतं असं किचन जवळ ऊन आलं की. आणि आता आवरते मी स्वयंपाक, अजून पूजा मांडली नाही मी, तर आता चारला मांडणार आहे पूजा. आणखीन ना मंदिरात पण जायचं आहे, बघू आता कसं कसं होत्यात काम. हम्म अनु पण येणार आहे मंदिरात. आणि तर इथं सूर्यप्रकाश गॅस जवळ आलेलं खूप छान वाटतं असं. तर आम्हाला कधीतरच असं होतंय, सकाळचं तर येतच नाही.
तर पाटाखालची पूजा मांडायची, तिथली जागा स्वच्छ करून घेतली आणि पाटाखाली ना थोडीशी रांगोळी काढायची स्वस्तिक आणि मग पाट ठेवायचं. पाट असो, चौरंग असो, काही असो. तर हार आणलेला असं घातला, तर एकच हार होता, तर म्हणलं चला फोटोला आणि आपल्या कलशला दोन्हीला होतोय. तर गळ्यातलं ना आता मी शोधत होते, गळ्यातलंच नाही कुठं ठेवले माझ्या लक्षातच येईना झालंय. आणि कलशला घालण्यासाठी तर ना ह्या अशा पादुका आहेत, तर ज्या मला रिटर्न गिफ्टमध्ये मिळालेल्या होत्या, तर त्या मी आत्ता काढल्या, तर छान आहेत.
तर ना अशा प्रकारे केली आज गुरुवारची पूजा.
तर आता लागली मी पोळ्या करायला. तर मंदिरात वगैरे जाऊन आलो आम्ही आणि बाकी सगळं झालंय माझं. तर आमटी वगैरे आणखीन ना आता पोळ्या केले की झालं. तर आता असं नैवेद्य आता दाखवायला लागलंय, झालं सगळं, पोळ्या आमटी भात वगैरे आणि छान असा नैवेद्य दाखवला. आता उपवास सोडणार आहे मी पण. आता हेच देवाचं ताट त्यांना दिलं. मी आता उपवास सोडणार आहे, बाकीच्यांचा काय कोणाच नाहीये, माझा आहे उपवास. तर मंदिरात जाऊन आल्यानंतर ना पोळ्या आणि भात तेवढं केलं, बाकीचं सगळं झालं होतं. आणि आता सगळीकडे हळदी कुंकाला वगैरे जाऊन आलो आणि आता ना देवाला पण दाखवलं होता नैवेद्य, तोपर्यंत यांनी आले, यांना दिलं तेच ताट. आणि आता मी पण उपवास सोडणार आहे. तर आज चौथा गुरुवार, शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला.